प्रतापनगर मेट्रो स्टेशनजवळ राहणाऱ्या एका कुटुंबावर मोठे संकट आले आहे. ई रिक्षा चालक आकाश आणि त्याची पत्नी शालिनी यांना 2 मुली होत्या. दोघांनी 7 वर्षांपूर्वी प्रेमविवाह केला होता आणि आकाश ई रिक्षा चालवून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. मात्र त्यांच्या कुटुंबात अचानक एक वादळ आले आणि सर्व काही उद्ध्वस्त झाले. एका प्रेमाच्या त्रिकोणामुळे गर्भवती महिला शालिनी, तिच्या गर्भात वाढणारे बाळ आणि तिचा प्रियकर या तिघांचाही जीव गेला असून पती आकाश गंभीर अवस्थेत रुग्णालयात उपचार घेत आहे. प्रेमाचा त्रिकोण आणि पूर्व इतिहास. लग्नानंतर आकाशचे कुटुंब त्यांच्यावर नाराज होते. त्यामुळे शालिनी आणि आकाश नबी करीम परिसरात आशू नावाच्या व्यक्तीच्या घरी भाड्याने राहत होते. तिथे राहत असताना शालिनी आणि आशू यांची मैत्री झाली. या मैत्रीतूनच शालिनीने पतीला सोडून आशूसोबत पंजाबमध्ये लिव्ह इन रिलेशनमध्ये राहण्याचा निर्णय घेतला. ते दोघे सुमारे 8 महिने सोबत राहिले आणि याच काळात शालिनी गर्भवती राहिली. शालिनीचा भाऊ रोहित याने सांगितले की आशूने एके दिवशी शालिनीच्या 2 मुलींना मारहाण केली होती. यावरून त्यांच्यात मोठा वाद झाला आणि या वादामुळे शालिनी 2 महिन्यांपूर्वी आशूला सोडून पुन्हा पती आकाशकडे परतली होती. आकाशनेही तिचा गुन्हा माफ करून पुन्हा संसार सुरू केला होता. धनत्रयोदशीच्या दिवशी भयंकर हल्ला. धनत्रयोदशीच्या दिवशी शालिनी तिच्या आईला भेटायला माहेरी गेली होती. आकाश त्याच्या ई-रिक्षातून पत्नी आणि 2 मुलींना घेऊन प्रतापनगरहून नबी करीमला येत होता. मात्र घरापासून जवळ असतानाच आशूने अचानक आकाश आणि शालिनीला एकत्र पाहून त्यांच्यावर हल्ला केला. आशूने सर्वप्रथम आकाशला चाकू मारण्याचा प्रयत्न केला, पण तो अयशस्वी ठरला. त्यानंतर आरोपीने अचानक शालिनीच्या छातीवर, पोटावर आणि शरीराच्या अन्य भागांवर चाकूने सपासप वार केले. पत्नीला वाचवण्यासाठी आलेल्या आकाशवरही आशूने चाकू हल्ला केला. मात्र आकाशने प्रतिकार करत आशूच्या हातातील चाकू हिसकावून घेत त्याच्यावर प्रतिहल्ला केला. या भयंकर हल्ल्यात आशू आणि शालिनी यांचा जागीच मृत्यू झाला, तर आकाश गंभीर जखमी झाला. ही संपूर्ण घटना शालिनीच्या 2 लहान मुलींसमोर घडली. कुटुंबावर शोककळा. शालिनीच्या मृत्यूने कुटुंबावर मोठी शोककळा पसरली आहे. आकाश आणि शालिनी यांनी सर्व विसरून एकत्रितपणे सुखी संसार पुन्हा सुरू केला होता. दोघेही खुश होते आणि घरात दिवाळीची तयारी सुरू होती. त्यांनी शनिवारी दिवसभर खरेदी केली होती आणि आकाशने मुलींसाठी कपडेही घेतले होते. मात्र या हत्याकांडानंतर शालिनीच्या दोन्ही मुलींचे आईचे छत्र हरपले आहे. आशूची गुन्हेगारी पार्श्वभूमी होती. त्याच्यावर यापूर्वी 3 गंभीर गुन्ह्यांची नोंद होती. सध्या पोलीस प्रत्यक्षदर्शींच्या जबाबानुसार पुढील कायदेशीर कारवाई करत.